हे लिहिलं होतं पेण, त्याच्यानंतर ह्यांच्या आमच्या आहोंचं नाव आहे. हे इकडे फ्युचर आहे. त्या नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला एक मी खुशखबर सांगायची होती मला. स्मिताकडे आहे आज एक परत एकदा खुशखबरी. तर ती कोणती आहे, काय येणार आहे किंवा काय आलेलं आहे, तर ह्या ब्लॉगमध्ये नक्कीच पहा. तर तुम्हाला सांगायची झाली तर एक खुशखबर अशी आहे की आम्हाला अचानक एक गिफ्ट मिळालं, सरप्राईज गिफ्ट मिळालं. खरंच आम्हाला त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं, पण ते मिळालं. आणि ते कुठून मिळालं ते मेन तुम्ही ऐका, ह्या ब्लॉगमध्ये नक्की पहा, कारण की सगळ्या ग्राहकांनी खरंच असं करणं खूप गरजेचं आहे. मग कधीतरी आपल्याला त्याच्याबद्दलचा आपल्याला फायदा हा मिळू शकतो. तर हा खुशखबर म्हणजे काय आहे, खूप मोठी खुशखबर अचानक कळली. जेव्हा ह्यांचा वाढदिवस होता सतरा मेला, तेव्हा ह्यांना मेसेज आलं होतं एक, तेव्हा आम्हाला ते कळलं की ही खुशखबर म्हणजे आम्हाला मिळाली की एक ह्यांना सरप्राईज गिफ्ट लागलेलं आहे. आणि ते कुठून, तर एम एस ई बी बोर्डमधनं, म्हणजे लाईट बोर्ड, लाईटीमध्ये आपण ज्या लाईटीचं बिल भरलं जातं त्याच्या तिथनं हे सरप्राईज गिफ्ट मिळालं. ते म्हणजे जेव्हा आपण पेमेंट म्हणजे जेव्हा लाईटीचं बिल येतात तेव्हा आपण योग्य प्रमाणात म्हणजे एक योग्य त्या वेळेला टायमामध्येच आपण जर बिल भरलं व्यवस्थित, कारण ग्राहकांनी बिल भरणं खूप गरजेचं आहे टायमावरती. विजेचं बिल जे आहे ते टायमावरती भरलं की त्याचा काहीतरी आपल्याला फायदा मिळतो. तर ते काहीतरी म्हणजे एम एस ई बी बोर्डमध्ये काहीतरी स्कीम चालू होती किंवा दरवर्षी होत असेल, नाही माहिती मला, पण व्यवस्थित आमचं बिल जात होतं, लाईट बिल टायमाच्या टायमाला लाईट बिल भरलं जात होतं. तर तेव्हा त्या अचानक आम्हाला मेसेज आला की तुम्हाला बक्षीस म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस लागलेलं आहे, कुपन म्हणजे लकी ड्रॉ कुपनमधनं लकी ड्रॉचं दुसऱ्या नंबरचं आम्हाला गिफ्ट मिळालं. पण ते काय आहे तर ते दाखवण्याची वेळ आहे. तर ते आहे हे फोन. तर हा फोन कुठला आहे माहिती आहे का? रेडमी ए थ्री एक्स असं हा फोन आहे. रेडमीचा आहे हा फोन आणि ए थ्री एक्स आहे. अगदी तो दोनशे रुपयाचा लागो नाहीतर पाच हजाराचा लागो नाहीतर दहा हजाराचा लागो, पण आपण जेव्हा लाईटीचं बिल व्यवस्थित लावतो म्हणजे भरतो तेव्हा काहीतरी त्याचा फायदा झाल्यासारखं वाटलं. तर आम्हाला एका म्हणजे म ह्यांच्या आहोंच्या मित्रांनी मेसेज टाकलं होतं त्यांनी की त्याच्यामध्ये चार का पाच काहीतरी नंबर लागले काढले होते लकी ड्रॉ कुपनमधनं, तर त्याच्यामध्ये आमच्या आहोंचं नाव आलं होतं, तर त्याच्यामधनं आमचं सेकंड प्राईज होतं. फर्स्ट प्राईजला काहीतरी सॅमसंगचा मोबाईल होता, सेकंडला रे रे रेडमीचं आहे ए थ्री एक्स आणि थर्डचं पण मला वाटते हाच आहे आणि फोर्थ आणि फायला मला वाटते स्मार्ट वॉच आहेत, आणखीन काय एखादं असेल असं मला वाटते, किंवा पाच असे नंबर काढले होते. तर ही होती आमची खुशखबर आजची. तर अशा प्रकारे ए थ्री एक्स हा मोबाईल आम्हाला अचानक म्हणजे मिळालेला आहे सरप्राईज गिफ्ट आणि तो पण आमच्या आहोंच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्हाला मॅसेज आला होता. त्यामुळे पण त्याचे बरेच प्रोसिजर असतात, ते झाल्यानंतर आजची तारीख आहे तेवीस, तर तेवीस तारखेला हा आम्हाला गिफ्ट मिळालेला आहे. तर ही मोठी खुशखबर तुम्हाला मला सांगावीशी वाटली, कारण की वीज बिल हा टायमावरती भरल्यानंतर ग्राहकांना काहीतरी त्याचा फायदा झाला असं वाटतं, कारण की लाईट बिल आलं की टायमावरती भरणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही लाईट बिल जे तुमचे येतात, वीज बिल येतात, ते नक्की टायमावरती भरा, म्हणजे कधीतरी तुमचंसुद्धा एखाद्या लकी ड्रॉमधनं नाव येऊ शकतं. तर अशा पद्धतीने आम्हाला मस्त असं हा रेडमीचं three A three X mobile आम्हाला मिळालेला आहे. आणि मी खरंच म्हणजे वीज पुरवठा करणाऱ्यांचं किंवा एम एस ई बी बोर्डमधल्या सर्वांचं धन्यवाद करते. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि माझे ब्लॉग पाहता ना, बरेच असे छान छान ब्लॉग येतात, तर ते सुद्धा नक्की पहा. आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. तर आता बघूया आपण मोबाईल ओपन करूया, आतमध्ये कशा पद्धतीचा मोबाईल आहे ते पण बघूया. हे लिहिलं होतं पेण, त्याच्यानंतर ह्यांच्या आमच्या आहोंचं नाव आहे गावंड, के एम गावंड. तर असं असं दिसतंय, कॅमेरा वगैरे आहे ह्याच्यामध्ये छान असा. आणि आता आपण हा बॉक्स ओपन करूया.
Let's go. Yo, I'm like an addict, do I gotta have
तर हा आहे रेडमीचं फोन छान असा, आणि हा बॅक साईडला ह्याचा कॅमेरा छान आहे, स्क्रीनसुद्धा छान आहे आणि पाठीमागचं कलरसुद्धा छान आहे. हे इकडे फ्युचर आहे त्याचे. आणि हा मोबाईल मेड इन इंडिया आहे बहुतेक लिहिलेला आहे त्याच्यावरती. तर अशा पद्धतीचे फ्युचर ह्याच्यामध्ये दिलेले आहेत वगैरे आहे. बॅक साईडला क कलरसुद्धा खूप छान आहे. तर हा मोबाईल आहे, कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि कुठून ब्लॉग पाहता हे सुद्धा नक्की सांगा.
it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing.
का मोबाईल रेडमीचं. तर असा होता हा मोबाईल. तर कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. असेच माझे ब्लॉग पाहत राहा आणि येणारे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. कमेंट्स, एक कमेंट्स, एक लाईक नक्की पुढे नेण्याचे काम करेल माझ्यासाठी. तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे माझ्यासाठी. आणि माझी तुम्ही यूट्यूबर यूट्यूबची सर्व फॅमिली माझी फॅमिली आहे, तर नक्की चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब कराच आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.